असं काळे काळे ढग, ढगांच्या मागे सूर्य बघा डावीकडे लपलेला आहे आणि आपला प्रवास चालू आहे. आपण आता आलो ते लोणेरेमध्ये आणि लोणेरेमध्ये बघा हा जो ब्रिज होता ना, ह्याच्या पिलरचं काम. सो माणगावरून निघालो आणि सरप्राईज सरप्राईज कशेडी टनेलमधून आपला प्रवास सुरू होतोय. आणि आता आपण आहोत ते आपल्या फेवरेट रस्त्यावरती, म्हणजे मागे आपण खेड सोडलंय आणि आता आपण चाललो ते कशेडी टनेलला. आणि हा रस्ता माहिती आहे तुम्हाला, डांबरी होता तेव्हा पण सुसाट होता आणि आता जेव्हा सिमेंटचा झालाय तेव्हा पण सुसाटच आहे. मजाच येते या रोडवर ड्राईव्ह करायला. ब्रिज पूर्णच्या पूर्ण रोडच असा असतात. आता महाड जास्त नाही, थर्टी सेवन किलोमीटर आहे. आणि फक्त काय नाही, विदाऊट ब्रेक गाडी चालवतोय, कारण म्हटलं दिवसा ढवळ्या आपण कशेडी टनेल क्रॉस करूया आणि पलीकडे पोहोचूया. म्हणजे पलीकडे पोहोचलो तर कसं रिलॅक्स वाटतं. आणि अजून सुद्धा कुठेतरी मन द्विधा मनस्थितीत आहे की कर्जतला जायचं की मुंबईला. तर काय प्रेरणा, मुंबईलाच ना?
मुंबई मुंबई.
ओके ठीक आहे, ठीक आहे, बघूया तरी ठरवूया कशेडी टनेल पार केल्यावरती.
येस.
लेट्स. आणि आता समोर आलाय तो आपला कशेडी टनेल, बघू शकता तुम्ही. लाईट्स वगैरे लावल्या आहेत एंट्रन्सला, मध्ये आतमध्ये पण आहेत, दिसतात लाईट. सो कशेडी टनेलमधून आपला प्रवास सुरू होतोय. लिमिट थर्टी आहे, ओव्हरटेक करू नका कृपा करून. बऱ्याच जणांना बघितलं याच्यामध्ये पण ओव्हरटेक करत होते रॉंग साईडने जाऊन. आता काय बोलायचं, लाईट तर मस्तच लावली आहे बघा, असं वाटतं डे टाईमच आहे, भरपूर लाईट आहे. तर आता चला एक टनेल आपला सुरू झालेला आहे, टेन्शनच नाही, मजा नेहमीच चालू राहील. आता कशेडी टनेल आपण सोडलेला आहे आणि आपला आता प्रवास चालू आहे तो महाडकडे. आणि तुम्हाला तर माहिती आहे हा रस्ता ना सुसाट आहे, सुसाट. तर मध्ये आता ना एकदम गाडी चालवत होतो ना, तर चांगला स्पीड मारलेला आणि आता अचानक आठवण झाली की बाबा ही गाडी आपली खूप जुनी साथी आहे, की खूप ह्याच्यावरती प्रवास केला, पण आता ही जरा थोडी थकलेली पण आहे ना, म्हातारी पण झाली आहे, तर एवढं हिला पळवण्यात अर्थ नाही. तर एक परत कंट्रोल केलं आहे स्पीड, आता परत ऐंशीच्या खालती आणलं आणि म्हटलं ऐंशीच्या कन्सिस्टंट स्पीडने आपण याच्यावर जाऊया. पण काय बोलता, रस्ता एवढा मक्का नाही ना समोरचा की असं वाटतं की यार सुसाट जावं, सुसाट, भारीच वाटतं याला. आणि बघा ना सनसेट होतोय आणि समोर असं काळे काळे ढग, ढगांच्या मागे सूर्य बघा डावीकडे लपलेला आहे आणि आपला प्रवास चालू आहे. आणि यस आता कन्फर्म झालेलं आहे. ओके, द्विधा मनस्थितीत होतं मन माझं की कर्जतला जाऊया. ॲक्च्युली काय आलं, कर्जतला आम्ही ना बेड ऑर्डर केलाय आणि एक कबर्ड ऑर्डर केलाय, तर ते पण आलंय की तर ते पण जरा बघायचं होतं की कसं आहे, काय आहे, कसं ठेवलं आहे. तर त्याच्यामुळे इच्छा होती कर्जतला जायची, पण ठीक आहे आता उद्याची एक मीटिंग झाली आणि मीटिंगवरती डिपेंड आहे, तर नाहीतर मग आपण परवा पण जाऊ शकतो प्रेरणा, बरोबर ना?
हो.
ओके, कर्जतला. ओके, किंवा उद्या रात्री पण जाऊ शकतो, you never know. Okay, कुछ भी हो सकता लाईफ. आमच्या लाईफमध्ये तर सध्या असंच चाललंय की कुछ भी हो सकता लाईफ में. ओके, सो यस, आता परत थोडा मध्ये डांबरी रस्ता आलाय, पण तसा रस्ता ओव्हरऑल चांगला आहे हा. आता फक्त थोडं आपला माणगाव, पोलादपूर नेहमीचे विक्टीम आहेत, ते आपल्याला ट्रॅफिक लागेल. आणि आता जरा चहाची टपरी शोधतोय. ओके, एखादा अमृततुल्य वगैरे या रस्त्याला नाहीच आहे. जेव्हापासून कशेडी टर्मिनलमधून बाहेर आलो, लोकल शॉप होती. ओके, पण म्हटलं एखादा अमृततुल्य भेटला तर बघूया चांगला. तर let's see. आता M I D C Mahad आलेला आहे ऑलरेडी. ते एक माझे काका होते. ओके, सो ते फाटक काका, ते इकडे एम I D सीमध्ये नाही, महाडमध्येच आहे. ते एम I D सीमध्येच कामाला होते. आणि त्यांच्याकडे मी फार पूर्वी एकदा लहानपणी त्यांच्याकडे राहायला आलेलो, म्हणजे फॅमिली बरोबर वगैरे त्यांच्या क्वार्टर्समध्ये. आणि एवढ्या मस्त क्वार्टर्स होत्या ना, म्हणजे क्वार्टर्स, रोड, गार्डन, एवढं मला भारी आवडलेलं ना ते. ओके, तर मी त्यांना बोललेलो की मी मोठा झालो ना की मी असाच जॉब बघेन की जिथे मला अशा क्वार्टर्समध्ये राहायला मिळेल. पण ते मला म्हटलं की हां तू मोठा हो मग मी तुला सांगेन. आणि मी मोठा झालो, पण मोठा झाल्यावर प्लॅन चेंज झाला सगळा. ओके, म्हणजे माझे प्लॅन तर एवढे चेंज झालेत की बोललं, पण ठीक आहे. ओके, आता त्यांचा मुलगा पण I think इकडे जॉबला आहे. आणि त्या दिवशी ते भेटायला आलेले मला, म्हणजे त्यांची काकांची वाईफ आणि काकी आणि मुलाची वाईफ. ओके, काही कामानिमित्त. आणि त्यावेळी मग परत त्या आठवणी ताज्या झाल्या, त्या काकांना, फाटक काकांना भेटायला गेलो वगैरे. ओके, आता त्यांच्या मुलाने पण इन्व्हाइट केलं आहे आणि बघू कधी जाणं झालं तर जाऊ आपण तिकडे. आताचे क्वार्टर्स कशा असतील आणि त्या क्वार्टर्स आता मला तशा आवडतील की नाही मला माहिती नाही, जशा मला लहानपणी आवडलेल्या. कारण मे बी लहानपणी मी त्या दहा बाय बाराच्या चाळीतल्या रूममधून गेलो. ओके, आणि त्यावेळी मग ते म्हणजे स्वर्ग वाटलेले त्या क्वार्टर्स. आता नो आयडिया. सो आता आपण आलो ऑलमोस्ट महाडला आणि let's see, Savitri नदी आपल्या डाव्या हाताला आणि आणि एक गरम चाय की प्याली कुठे मिळते आहे का याची वाट बघतोय. Let's see, लवकरच मिळेल आपल्याला. आणि बघा ना, ऑन the way महाडमध्ये हा असा ग्रीन पॅच लागला बघा ना, म्हणजे पूर्ण भात शेती लांबवर पसरलेली, मस्त वाटतं ना अशी. इथे पण बरीचशी अशी फ्लॅट लँड आहे आणि महाडमध्ये पण बरीच डेव्हलपमेंट होते आहे. ही बाब आहे ॲक्च्युली. बघा ना, वाव, लांब लांबपर्यंत शेती आहे अशी. इकडे सगळ्या बसेस उभ्या आहेत, का तर माहिती नाही. गांधारपाले लेणी, तुम्ही गेलात का कधी गांधारपाले लेणीला? सो आम्ही तर नेहमी लांबूनच बघतोय, कधी जाणं होत नाही.
हो, जाणं
आम्ही बघत असतो अशी माणसं जात असतात लेणीमध्ये, चढतात वगैरे.
चढतात. हो. ही बहीण.
हा, सो गांधारपाले लेणींचं महत्त्व काय आहे, किती वर्ष जुनी आहेत, कोणी बांधली, काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा ना, अशा स्टेप्स आहेत खालून, तरी परत चढायचं वाटतं इथून कमी आहे पण बऱ्यापैकी चढायचं असतं. सो गांधारपाले लेणी. आणि आता पुढे महाड सोडून आता बहुतेक माणगावला, हां मला वाटतं माणगावला मिळून जाईल ना प्रणव आपल्याला चहा वगैरे मस्त मिळेल.
बाजारात.
इकडे भरपूर शॉप्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत. तर आता ऑलमोस्ट पोचायला आलो आहे माणगावला. Let आणि बघा आपण आता आलो ते लोणेरेमध्ये आणि लोणेरेमध्ये बघा हा जो ब्रिज होता ना, ह्याच्या पिलरचं काम जरा दिसतंय आता, होत आहे होत आहे असं. मला असं वाटतं हा ब्रिज एक सहा महिन्यात रेडी होईल. सो
पण कुठे इथे पुढे कुठे?
नाही, पण ॲटलिस्ट एवढे पिलर तर आले. मी सहा महिन्यात म्हणतो, उरलेले पिलर तर येतील ना बेबी, एवढं पण नाही. एवढं काम त्यांनी केलं तर बाकीचं पण करतील आणि सहा महिन्यात कंप्लीट करतील असं वाटतंय. तर हा लोणेरेचा एक होऊन जाईल, मग ॲटलिस्ट हे जे ट्रॅफिक होतं.
अपडेट आपण सहा महिन्यानंतर परत याच्यावर नक्की घेऊ.
येस येस ओके, बघूया. आता मी कमिटमेंट दिली आहे सहा महिन्याची,
तू कमिटमेंट देऊन काय काम करणारे हवे.
पण या बघा, चला आता मी कमिटमेंट दिली आहे तर माझ्यासाठी तरी करा मस्तपैकी सहा महिन्यात लोणेरेचा ब्रिज तरी करून टाका.
अप्रिशिएट करू आम्ही नक्कीच.
येस येस नक्की नक्की. आणि हॉटेल कल्याणी आलं आहे, हॉटेल कल्याणी. लाईट बीट मस्त मारलेली आहे.
पार्किंगचा प्रश्न आहे.
आपण आपण पुढे जाऊन थांबूया. आणि आता इकडे आलो आम्ही रेड्डीज प्युअर व्हेज म्हणून आहे माणगावच्या नंतरच. आणि इकडे बघा ना मस्तपैकी छान पेपर मसाला डोसा मागवला, भरपूर मोठी क्वांटिटी आलेली आहे. आणि त्याच्याशिवाय माझा साधा डोसा आहे आणि साबुदाणा वडा.
साबुदाणा वडा.
So let's see. आणि माझा आला तो इकडे साधा डोसा आणि त्याच्याशिवाय साबुदाणा वडा. सो माणगाववरून निघालो आणि सरप्राईज सरप्राईज, इंदापूरमध्ये एक नवीन सी एन जी पंप चालू झाला आहे आणि खाली होत आहे बघा. तर पटापट सी एन जी भरून घेतो आहे. तर गणपतीला येत आहे तर तुम्ही या सी एन जी पंपला सी एन जी भरू शकता. महानगर गॅस सी एन जी पंच्याहत्तर रुपये रेट आहे आणि मल्टिपल पॉईंट्स आहेत, एक दोन पॉईंट्स तर आहेतच, म्हणजे चार गाड्या तर एकाच वेळी लागतीलच. तर एक छान झालं. And now back to home sweet home. आणि सी एन जी भरलं आणि तिकडून जी गाडी पळवली ना ती नॉनस्टॉप घरी आणली. ओके, सो असं होतं माझ्या बाबतीत पण. मला असं वाटतं की यार त्यानंतर ब्रेक घेतला पाहिजे होता, ब्रेक घेतला पाहिजे होता, पण काळोख पडलेला ऑलरेडी आणि असं वाटतं होतं कधी एकदा घर गाठतो. तुमच्याबाबत पण असं कधी होतं का? So now back to Mumbai आणि let's talk about Mumbai Goa highway. Okay, so बघा जसं काय काम चाललं आहे आणि ज्या संथगतीने काम चाललेलं आहे, ओके, तर त्याच्यावरून तर वाटत नाही अजून दोन तीन वर्ष तरी काम कंप्लीट होईल. कारण बघा पूर्णच्या पूर्ण मुंबई गोवा हायवे सिंधुदुर्गमध्ये पूर्ण कंप्लीट झालेला आहे. राहिला आहे तो रत्नागिरी आणि रायगडमध्ये. ओके, रत्नागिरीतल्या कामाची सिच्युएशन मी तुम्हाला सांगितली. लांजासारखी ठिकाणं आहेत किंवा पालीसारखी ठिकाणं आहेत, तर तिथे तर म्हणजे ब्रिजचं काम कित्येक वर्षापासून ठप्पच आहे. म्हणजे एक नुसती जे सी बी लावून ठेवलेली आहे आणि त्याच्यावरून मग काय माहिती कधी कंप्लीट होईल ते ब्रिज वगैरे. त्यानंतर मग संगमेश्वर टू सावर्डेचा जो रस्ता आहे त्याच्यावरती पण काम चालू आहे, पण ते काम माहिती नाही काही ठिकाणी झालं आहे, काही ठिकाणी होत आहे, काही ठिकाणी कधी होणार आहे, मोठमोठे ब्रिज बनत आहेत. ओके, सो ते ॲटलिस्ट दोन ते तीन वर्षाचं काम आहे. So it's gonna take lot of time. Okay, so असं वाटलेलं मध्ये ज्या प्रकारच्या राजकीय हालचाली झालेल्या की यार बाबा एकदम युद्धपातळीवरती काम होईल आणि एक सहा महिने वर्षभरात मुंबई गोवा हायवे कंप्लीट होईल.
पण ठीक आहे, आता जे होत आहे ते होत राहील. ओके, आता इलेक्शन आले की परत एकदा हा राजकीय मुद्दा बनेल, परत एकदा सगळे राजकीय नेते याच्यावरती बोलतील वगैरे. पण बघा, जे फॅक्ट आहेत ना ते रवींद्र चव्हाण साहेब आहेत. ओके, तर त्यांनी आता एक विधान परिषदेमध्ये एक त्यांना प्रश्न विचारला गेला मुंबई गोवा हायवेबद्दल. तेव्हा त्यांनी ना लिटरली त्यांना पण नावं घेता येत नव्हती, कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरने कोणी पैसे खाल्ले आहेत आणि त्याच्या मागे कोण आहेत. ओके, कारण कसं आहे की मला असं वाटतं सगळ्यांचेच हात थोडे थोडे बरबटलेले असतील त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना नावं घेता येत नव्हती काही काही कॉन्ट्रॅक्टरचे, स्पेशली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि मग असं होतं आहे की त्यांच्या मागच्या केसेस आणि तो सगळा गोंधळ, त्याच्यामुळे ते सगळी कामं रखडलेलीच आहेत. ओके, तर ते लांजाचा आणि पालीचा ब्रिज कधी होईल होईल की नाही ते पण माहिती नाही. मी तर त्या हातखंब्याला जातच नाही आजकाल. ओके, मी तर बाऊ नदी मार्गे जातो. बाऊ नदीचा रस्ता एकदम उत्तम आहे. तर तुम्ही पण जर प्रवास करत असाल मुंबई गोवा हायवेने तर बाऊ नदीनेच या. बाकी मध्ये रस्ता खडबड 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 होऊन जातो. मी पण आजकाल वडखळ्याला जात नाही, मी पण डायरेक्ट पालीला आलो तर वाकण मार्गे आतमध्ये घुसतो आणि खोपोली मार्गे डायरेक्ट मुंबई पुणे एक्सप्रेसवेला लागतो. ओके, सो बघूया, त्याच्या मधल्या रस्त्याचं काम पण चालू आहे. जवळ वडखळपर्यंतचा रस्ता झाला आहे आता दुतर्फा, म्हणजे पनवेल टू वडखळ. तर वडखळ टू ॲटलिस्ट वाकण नाक्यापर्यंत जरी रस्ता चांगला झाला ना तर आपल्याला अजून एक अल्टरनेट रूट होईल, तो म्हणजे अटल सेतूने मुंबईत यायचं. म्हणजे जे लोक टाऊनला वगैरे राहतात किंवा वेस्टर्न सबबला, तर तो पण रूट मे बी अवेलेबल होऊ शकतो. कारण आता तो रूट ना जवळजवळ eight minute slower, nine minute slower असं दाखवत होता कम्पेअर टू खोपोली पाली. तर इन फ्युचरमध्ये तो रस्ता कंप्लीट झाला तर मे बी तिकडून पण आपल्याला येता येऊ शकतं. So yes, overall this is gonna take time. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललेलो बघा, तुम्हाला आठवत असेल तर, की आता हा रस्त्यामध्ये आता एवढी माती झालेली आहे ना की ती माती आता क्लिअर करणं खूप डिफिकल्ट झालेलं आहे. तर हा रस्ता आता जसा आहे ना तसा आता बनवा. ओके, आणि जिथे नस जमत नसेल तिथे डांबरी बनवा, नाहीतर मग ब्रिज नाही बनवत असेल तर बाबा तिथेच डांबर टाकून वगैरे तसं बनवून टाका आणि एंड करा हा मुंबई गोवा हायवे एकदाचा. ओके, आमचा जुना होता तसाच बरा होता असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर जुन्या रस्त्याने यायला कधी कधी दहा अकरा तासामध्ये गाडी जायची, आता तर त्याला बारा तेरा तास लागतातच, इन्क्लुडिंग फूड वगैरे म्हणतो मी तुम्हाला. सो ओव्हरऑल असा काहीसा मुंबई गोवा हायवेचा एक्सपिरियन्स होता. पण आता जस्ट आज घरी आलो आणि बघा कसं असतं की घरी आलो आणि पेपरात न्यूज आली लोकसत्तामध्ये, मुंबई ते गोवा अवघे सहा तासात. ओके, ही बातमी तुम्ही ऐकला असाल लोकसत्तामध्ये. आज लोकसत्ता आहे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, पेज नंबर सहावरती आहे. ओके, अशी स्वप्न आता परत एकदा पडायला लागलेली आहेत, कारण आता इलेक्शन्स आलेले आहेत. ओके, आणि मुंबई ते गोवा सहा तासात म्हणजे माझं घर पाच तासात. <laughs> ओके, पण ते स्वप्नच आहे. ओके, मला असं वाटतं हा रस्ता त्यांनी प्रपोज केला, त्यामध्ये त्यांनी ना कोस्टल हायवे हा जो शब्द आहे ना तो कुठेतरी ना डिलीट केला आहे का यूज नाही केला आहे मला माहिती नाही. हा एक नवीन रस्ता ते प्रपोज करतात आणि एम एस आर डी कडून कोकण द्रुतगती महामार्गाचे नियोजन असं त्याच्यात म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये एक्केचाळीस बोगदे आहेत, मोठे पूल एकवीस आहेत, छोटे पूल एकोणपन्नास आहेत, रेल्वे महामार्गावरील पूल तीन आहेत, वायडक्ट एकावन्न हा तोच म्हणजे आपलाच मुंबई गोवा हायवे आहे की हा नवीन मार्ग आहे? तो आता हा कुठचा रस्ता आहे हा देवालाच माहिती आहे की हा नवीन एक रस्ता M S R D propose करते की आपला मुंबई गोवा हायवेच. परत त्याच्याबद्दलच अजून दोन तीन वर्ष गप्पा चालतील. सो let see, आता काय माहिती. सो कधीतरी समजा मुंबई गोवा कोस्टल हायवे बनवला गेला तर माझी तरी एक इच्छा राहील की त्याच्याबरोबरच जमीन ॲक्वायर तर करणार आहेत, ब्रिज तर बांधले जाणार आहेत, तर दोन ट्रॅक पण टाका आणि एक नवीन मुंबई गोवा कोकण रेल्वे स्टार्ट करा. ओके, कारण मला असं वाटतं कोकणामध्ये जाणारे बरेचसे लोक ट्रेनने जातात, ट्रेनची तिकीटं मिळत नाहीत आणि जी एक्झिस्टिंग मुंबई गोवा जी ट्रेन आहे, कोकण रेल्वे आहे, ओके, तर तिचं एक्सपान्शन होऊ शकत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम आहेत. सो असं मला जेवढं मी वाचलं त्याच्यावरून कळलं. तर मग जर मुंबई गोवा कोस्टल हायवे बनतो आणि एकदम नवीन ब्रँड न्यू नवीन जागा घ्या, लांबच्या लांब सरळ रस्ते बनवा, जिथे ब्रिज आहे तिथे ब्रिज बनवा आणि कोकणाचं जे समुद्राजवळचं जे सौंदर्य आहे तर ते पण लोकांना या हायवेच्या दृष्टीने बघता येईल आणि जर तिथून ट्रेन पण असली तर उत्तमच होऊन जाईल. ओके, म्हणजे ट्रेन पण ट्रेनमधून जाताना पण मध्ये मध्ये समुद्र दिसत राहील तर किती ऑसम वाटेल, right? Okay, so overall okay that could be the plan. Okay, so हे व्हायला अजून पंधरा वीस वर्ष लागतील. ओके, पण ठीक आहे, स्वप्न बघितली पाहिजेत माणसानी, पूर्ण नाही झाली तरी. <laughs> तर overall that was my experience आणि अजून दोन तीन वर्ष तरी लागतील minimum. Okay, maximum I don't know. Okay, कारण या बघू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.